नमस्कार मंडळी, KokanPari Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण आप्पे आणि आप्प्यासाठी आपण इथे आपण पीठ तयार केलेलं आहे. या पीठमध्ये तांदूळ, त्यानंतर उडद डाळ, थोडे पोहे आणि त्यानंतर ती दोन चार दोन चार मेथी दाणे आणि ते पीठ आपण फर्मेंटेशन करून घेतलेलं आहे. जसं आपण इडलीचं पीठ बनवतो तसं सेम पीठ बनवायचं आहे, त्यामध्ये काही बदल नाही करायचा आहे, सेम तसंच पीठ बनवायचं. आणि त्याच्यामध्ये आपण थोडं आता मीठ टाकू. मीठ ॲड करून चवीनुसार मीठ टाका, तुम्हाला जेवढं वाटत असेल तेवढं मीठ टाकू शकता तुम्ही. त्यानंतर इथे आपण व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले आहे. इथे आपण गाजर कट करून घेतलेला आहे, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, टोमॅटो, त्यानंतर एक मिरची, थोडा कढीपत्ता आणि त्यानंतर एक कांदा आपण कट करून घेतला आहे बारीक स्लाइस करून. याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपण याला आपण एक पॅनमध्ये तडका द्यायचा आहे. तेलामध्ये मोहरी, जिरं आणि थोडं हिंग टाकून तडका आपण याच्यावरती टाकून मिक्स करायचा आहे. चला तर आपण हे व्हेजिटेबल्स याच्यामध्ये ॲड करून घेऊ. हे व्हेजिटेबल्स आपण याच्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर मिक्स करा, म्हणजे काय जेणेकरून सगळ्याच तुमच्या प्रत्येक आप्यामध्ये व्हेजिटेबलचा तुम्हाला स्वाद आला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही हे सगळे मिक्स करून घ्या. आणि आता याच्यामध्ये तडका द्यायचा आहे, तर तडक्यासाठी मी आता तयारी करतो. मित्रांनो, आपण तडका तयार करून घेतला आहे आणि याच्यावरती आपण तडका मारणार आहोत. तडका त्याच्यावरती टाकल्यानंतर आता त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या, जेणेकरून तडक्याचा पण स्वाद त्याच्यामध्ये उतरेल. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण आप्याचं भांडं आहे ते गरम करायला ठेवू. इकडे आप्याचं भांडं आपण गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण आता थोडं थोडं तेल ॲड करू, जेणेकरून आपले आप्पे आहेत ते चिपकणार नाही आणि मस्त आप्पे शिजतील पण. त्यासाठी आपण तेल टाकून घेतलं आहे. थोडं फिरून घ्या, म्हणजे कारण परत सगळीकडे भांड्याला तेल लागेल. थोडं तेल तापलं की आपण चेक करायचं की तेल तापलं की लगेच त्यामध्ये भांड्याच्या आकाराने आपण त्यामध्ये तेवढे तेवढे आप्पे ॲड करायचे. ठीक आहे, आप्पे आपण असे आता टाकून घेतलेले आहेत. गॅस थोडा लो लो फ्लेमवरती ठेवायचा आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण थोडं झाकण ठेवून थोडं शिजून घेऊ.
असे आप्पे फुगले तर समजायचं आपले आप्पे आता रेडी झालेले आहेत एक साईड. आता त्याला आपण पलटवायचं आहे. तर पलटण्यासाठी आता ते रेडी आहे. कदाचित इथून असं तुम्ही पलट पलटवताना तुम्ही आप्पे तुटू शकता. त्यासाठी तुम्हाला एक तर त्या भांड्याला खाली उतरून घ्या, नाहीतर मग वरच्या वरती पण तुम्ही आप्पे पलटू शकता. हे बघा, अशा प्रमाणात आप्पे आपले झालेले आहेत, एकदम फुगलेले आहेत. असे आप्पे फुगलेले पाहिजे. मस्त गोल आप्पे तयार झालेले आहेत. सकाळी सकाळी नाश्त्याला तुम्ही बनवू शकता, लहान मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता. हां, पण तुम्हाला एक सांगतो की जेव्हा सुरुवातीला तुम्ही पहिल्या वेळेला पहिल्या टर्मला जेव्हा आप्पे बनवणार ना, ते आप्पे तुटणार, कारण की तुटतातच. तर त्यासाठी तुम्ही तुमचं जे भांडं आहे त्याला चांगल्या पद्धतीने तेल लावलेलं पाहिजे. तेल लावलं की मग ते तुटणार नाही, इझिली तुमचे असे पलटले पलटले जातील. याच्यावरती थोडं तेल टाका आणि थोडं त्याला पण थोडं हाय मिडियम फ्लेमवरती शिजू द्या. आपण आता इथं फ्लेम वाढवू. परत ही साईड पण थोडी भाजून घ्यायची, जे शिजवून घ्यायचे आणि मग ते आपले आप्पे आता खाण्यासाठी आपल्याला रेडी होऊन जाणार. तुम्ही म्हणाल की एक साईड आता तर भाजलेली आहे, पण दुसरी साईड परत पलटवायची गरज काय, कारण की त्याच्यामध्ये जे व्हेजिटेबल्स आहेत ते पण शिजले पाहिजे. त्यासाठी परत दुसरी बाजूला पण आपण करून थोडं आपण त्याला शेकून घ्यायचं आहे. बघा, एक साईड तर आता गोल्डन ब्राऊन झालेली आहे, तर ही साईड पण आपल्याला गोल्डन ब्राऊन करायची. एक तुम्हाला विनंती आहे की कुठ कुठलाही स्वयंपाक करताना थोडी काळजी घ्या, हाताला चटका वगैरे लागणार नाही. त्यामुळे जे पण स्वयंपाकाचे सामग्री किंवा इक्विपमेंट असतील ते तुम्ही चांगले बाळगा आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमचा जेवण बनवू शकता. हे बघा, अशा अशा पद्धतीने आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता हे आप्पे आपण खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकतो, सांबारबरोबर खाऊ शकतो, दह्याबरोबर खाऊ शकतो. तुम्हाला जे पटेल त्या चटणीबरोबर तुम्ही आप्पे सर्व करू शकता, खाऊ शकता. आपल्या मुलांना पण तुम्ही डब्याला देऊ शकता, स्वतःही तुम्ही ऑफिसला घेऊन जाऊ शकता. ज्याची त्याची चॉईस, कोणाला जेवणामध्ये आवडतात, कोणाला नाश्त्यामध्ये आवडतात, कोणाला संध्याकाळच्या स्नॅकमध्ये आवडतात. आता आप्पे रेडी झाले आहेत, आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त असे यामध्ये तुम्ही चीज पण ॲड करू शकता, चीज बॉल सारखे पण होऊन जाणार. ठीक आहे, खाण्यासाठी रेडी झालेले आहेत आप्पे.
आपण दुसरा टर्म परत तयार करतोय. थोडं पीठ उरलं आहे. कधी कधी एकट्या माणसाशी साठी किंवा दोन लोकांसाठी मोजकेच बनवतो, त्यासाठी हे पीठ उरलं तर दुसरा टर्म परत आला. कारण की आपण बाहेर जर खायला गेले तर हे कमसे कम तीस पस्तीस रुपयाचे भेटतात सहा आप्पे. त्यापेक्षा आपण घरी आपल्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, तर तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात आणि मनमुराद खाऊ शकतात. आपण जेवढं आपल्याला पाहिजे तेवढे आपण खाऊ शकतात. बाहेर तीस पंचवीस रुपये वाया घालवण्यापेक्षा बरं आहे. मला तर घरातच खायला आवडतं, घरचंच खायला आवडतं, घरी बनवलेलं. आणि खास करून मला माझ्याच हाताने बनवलेलं खूप आवडतं खायला. दुसरा टर्म आता होईल, आपण आता शिजण्याची वाट बघूया. आपण दुसऱ्या टर्मचे पण मला ऑलमोस्ट आप्पे रेडी झालेले दिसत आहेत, कारण की फुगलेले झाले आहेत. आपण आता त्यांना पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूतून पण त्यांना थोडे चांगल्या पद्धतीने भाजून घेऊ. असं दाबून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते खालच्या बाजूला सगळे सगळी भाजी चिपकून ते भाजू शकतात. त्याच्यावरती नॉर्मल प्रमाणात आपण तेल टाकू. तेल टाकून थोडे याला त्या साईडतून पण शिजू देऊ. दुसरी साईड पण ऑलमोस्ट शिजलेली आहे. दुसऱ्या साईडला पण आपण पलटून घेऊ.
ऑलमोस्ट आपले आप्पे सगळे रेडी झालेले आहेत. आता आपण खाण्यासाठी रेडी करू आणि आपण चटणीची आपण तयारी करू आपण आता. मंडळी, आपली अशा प्लेट तयार झालेली आहे. इथे आप्पे आणि इथे चटणी आपण मस्त पद्धतीने खाऊ शक खाऊ आणि एन्जॉय करू. जर तुम्हाला पण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की कशी वाटली. आणि तुम्ही पण ट्राय केली असणार तर तुमच्यापासून काय चुका झाल्या किंवा काय रेसिपीमध्ये तुम्हाला अडथळा आला तर तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमची नक्की मदत करेन. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि आपले चॅनल नवीन असल्यामुळे चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तेवढ्यापर्यंत घरचं खा आणि मस्त राहा.